नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोरफड घरात लावणे शुभ की अशुभ, चला तर जाणून घेऊया. सौंदर्यासाठी वरदान मानली गेलेली कोरफड जी केसांसाठी तर उत्तम असतेच, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते. अनेकही इतर औषधी उपयोग कोरफडीचे असतात. म्हणूनच हल्ली सगळ्या घरांमध्ये कोरफड घरात लावली जाते. गॅलरीच्या कुंडीत किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आता सगळीकडेच रुळली. पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही? वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना? फायदे असतात का? मग कोणते फायदे असतात? चला तर मग जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार केवळ घरात ठेवलेल्या वस्तू नाही, तर केवळ झाड वनस्पतींमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक असते. कोरफड फक्त आरोग्यासाठी फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तुशास्त्रानुसार त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफड ही एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं, त्याला अपवाद मात्र कोरफड आहे. कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळेसुद्धा दूर करते. कशी सांगते ऐका. कोरफडीशी संबंधित काही वास्तू टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी दूर होतात. तुमच्या प्रगतीत येणाऱ्या अडचणी पण दूर होतात. घरामध्ये कोरफड लावणं वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानलं जातं. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरामध्ये यश प्राप्ती व्हावी असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून तर जर घरात कुणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा कोरफड फिरून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजर दोष जातो असं म्हणतात. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही मंत्राची आवश्यकता नसते, त्यामुळे तर हा उपाय अगदी कुणीही करू शकतं. बरं, ह्या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते, त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. म्हणूनच कोरफडीचं लहानसं रोपसुद्धा तुम्ही तुमच्या चौकटीच्या वरच्या बाजूला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करीत नाही, कुठलीही नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. फक्त इतकंच नाही तर कोरफड लक्ष्मी प्राप्ती प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी आहे. कशी? घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठा वाढते. पण हे सगळं कधी मिळतं? तर हे रोप कोणत्या दिशेला लावायचं ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणं उत्तम मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यात पण तुम्ही कोरफड लावू शकता. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं. घर प्रसन्न झालं की घरातल्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर घरातील वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनलं तर आपलं आयुष्यही सुंदर बनतं. कोरफड घरामध्ये लावण्याने घरातील सदस्यांमध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहतं. कोरफड लावण्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावण्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होतात. घराच्या बाल्कनीत किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड ही धन आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य येतं. कोरफड वनस्पतीच्या काळजीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी देऊ नका. या झाडांना फारच कमी पाणी लागतं. जास्त पाणी दिल्याने याची पानं पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. धन्यवाद.